गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशात तुम्ही? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. सूर्यमुन्नी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचे आज आता साडेपाच वाजलेले आहेत. तर आम्ही चाय पितोय, बघू शकता तुम्ही, चाय चालू आहे आमचा सध्या.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, या चाय प्यायला.
आता मला कामाला जावं लागते ना सहा वाजता, त्याच्यामुळे आमचं रोजचंच आहे. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला भेटू आता नंतर. आता मी कामाला जातो, तो येतो डायरेक्ट दोन वाजता. दोनला सुट्टी होते मला, दोन चार वाजता घरी येतो मी, चार वाजता घरी येतो, चारला नाही तर पाच वाजता घरी येतो, हिलाच घेऊन येतो कामावरून डायरेक्ट घरी. तर मित्रांनो चला मग भेटू आपण.
A few inches later.
हळू जावा.
तर मित्रांनो, कामावरून सुट्टी वगैरे झालेली आहे. तर मी आलो इकडं बाहेर आलो सध्या, म्हणजे चिकन घ्यायला आलो मी. तर चिकन वगैरे घेतला होता, तर चालला घराकडे. आता बघू काय मसाले वगैरे घेतो दुकानामधून. चला मी दाखवतो तुम्हाला. चार द्या चिकन मसाला, आणि दोन शेव पण घेतो. ती हिरवीवाले चिप्स द्या दोन.
हे
हा व्हील्स आहे का? आहे ना तिकडं वर येते फ्रीजच्या वर आहे.
हा ते हे देव दोन
हा ती दोन द्या आणि व्हील्स दोन द्या. छोटा दूध पॅकेट आहे का? छोटा दूध पॅकेट द्या असेल तर, नंतर मोठा द्या.
मोठा आहे.
द्या मोठा.
वीस पाहिजे.
हा ती दोन वीस द्या.
सत्तर ऐंशी दहा.
एकशे दहा झाले का? सगळं सामान वगैरे घेतला मित्रांनो. आता घराकडे चालला जात जात आता इथं हे घेतो, आपलं अद्रक कोथिंबीर वगैरे घेतो.
हा, द्या वीस रुपयाची, वीसची द्या ती, आणि अद्रक द्या वीसची.
म्हणजे
आणखीन काय नाही, बस झालं. केळी कशी आहे?
साठ रुपये.
द्या एक डझन. ठीक आहे, खाली चांगली वाली. किती झाले?
काय आणलं मला खायला?
आणलं एवढं तुला. केळी आणले आहे, चिकन आणले, तुला खायला आणलं. त्याच्यात चिकन आहे
मग बेडवर ठेवायचं असतं चिकन.
मग कुठं ठेवू? इकडे ठेवतो. त्याच्यात केळी आहे आणि कोथिंबीर, अद्रक त्याच्यामध्ये खायला आणलं तुला.
ओके, कोथिंबीर आहे, अद्रक आहे. ह्यांनी तुम्हा तुमच्यासाठी चिप्स, ह्यांच्यासाठी, ह्यांना चिप्स आणि बीन्स खूप आवडतात ना, म्हणून ह्यांनी आवड.
मला नाही आवडत, तुला आवडत म्हणून आणलं.
काय खोटं बोलायला, व्हिडिओ व्हिडिओ काढताना तर खोटं बोलू नका हो.
खोटं गप्प गप खोटे. हे मसाले, हे मला, हे मला आणला, हे मला आणलं.
ओके, चिकन मसाला हे सगळंच तुम्ही खाता, कसलं बोलू नका.
हे दूध, हे दूध जे आहे का,
हां, फ्रीजमध्ये ठेवा. पहिलं पॅकेट धुवायचं असतं.
दूध लागतं.
मी आत्ताच भात भात घातलाय, परत बीन्सची भाजी केली आहे, तरी चिकन आणले, चिकन खायचंय चिकन खायचंय म्हणून.
ह्याच्यात काय तुला खायचं होतं ना चिकन वेगळं,
नुसतं मला खायचंय मला खायचंय.
त्या वरच्या ह्याच्यात ठेव ना.
वरच्या ना खालच्या इकडे ठेवा, इकडे या ह्याच्यामध्ये.
अंडे सगळेच खाऊन टाकलेस का, पार करून टाकलेस.
हम्म, सगळेच खाऊन टाकले. दुपारी काय खाल्ला हो तुम्ही?
तर मी चिकन आहे जरा साफ करा.
उद्या मला दोन दिवस सुट्टी आहे मित्रांनो.
पण उद्या काम करायचंय घरातलं सगळं, म्हणजे जाळ्या वगैरे काढायच्यात. फॅन तर साफ करून घेतला मी.
म्हणे इकडे
शेवटी एवढं बोलून मी शेवटी मीच साफ केला फॅन.
खरं
खरं काय बघा इकडं चष्मा चष्मिश.
बरे ही ह्याच्यात फ्रीज मध्ये ठेव.
फ्रीज मध्ये कोण ठेवलेलं केळ?
अगं चांगलं राहते का?
नसतंय फ्रीज मध्ये.
कुठं ठेवू?
इकडे ठेवा वर. ती गॅस कमी करा, गॅस कमी करा.
कशात तर ठेव.
एवढं का आणलं तुम्ही केळ?
काय राहू दे की, खराब होऊ लागेल खायला येते. ही आणि
काय
कोथिंबीर कोथिंबीर त्याच्यात राहू दे बघ.
कोथिंबीर ठेवते मी डब्यात.
चल चल आता पटापट कर, पटापट स्वयंपाक करून पटापट जेवण करू.
कुठं चल,
काल जेवण लवकर झोपता येते आपल्याला.
मी लवकर झोपलेले, तुम्ही तुम्ही काय लवकर झोपले लवकर?
मोबाईल बघत कोण बसते रात्रात? हा रील्स.
हो, माझ्या तर रिचार्ज पण नाही.
हम्म
तुम्ही का हॉटस्पॉट देता?
माझा हॉटस्पॉट हॉटस्पॉट घेते मोबाईल मस्त रील्स बघत बसायचं युट्यूबला विनाकारण उगाच कोणाचे बी ब्लॉग बघत बसते, कोणाचे बी काही काय
अरे काय
कर पटपट कर म्हणे स्वयंपाक, आपल्याला भूक लागल्या, मला तर लय लागल्या भूक.
आम्हाला ते द्यायचं आहे.
कुणाचं आहे ते देऊन टाकते लोकांचं.
किती बी बघतात आपला vlog.
अरे म्हणजे ज्याची कुणाची वस्तू असतो लोकांची देऊन टाकलेलं चांगलं का ठेवलेलं चांगलं? मी काय बोलायला, मी द्यायचं म्हणजे पुढच्या वेळेस पण देतात आपल्याला. <laughs> तर चला मित्रांनो, आम्ही भेटू तुम्हाला थोड्याच वेळात. आमच्या चपात्या चालू आहेत बनवणं, ते बीन्सची भाजी पण झालेली आहे हा ना.
हम्म.
आणि ह्या साईडला आपला भात पण झालाय. भाताच कुठे ठेवले का म्हणे? इकडं भात आहे रेडी आपला, गरम लागायला. आणि हे चिकन फ्राय साठी मॅरिनेट करून ठेवलंय.
शेकू शेक
अरे मला काय माहित आहे, थांब की
मग शेकू दे, थांबा ते.
आता शिकले की भाकर ते चपाती. हा काढू का?
हम्म, काढा काढू नका, पलटी करा.
पलटीच करा का ग. आता याला तेल लावायचं, मला माहित आहे, शिकू नको तू.
तेल लावा.
कर चपात्या.
आपल्या सगळं जमते, चपात्या जमत्यात, भाजी भात चपाती सगळा स्वयंपाक येते आपल्याला. <laughs>
बसू का मी? जाऊ करपावलं का बघा, सगळं चपात्या येते.
अरे करपलेलीच, अरे अशीच चपाती खाऊन लागते, तुला काय माहित आहे
हो मग करपावा आणि मग खावा.
ती चपाती?
दोन करपावा, चांगलं करपावा, काळ्या बुर्र करा,
अगं म्हणे ती चपाती माझ्यासाठी आहे, तुझ्यासाठी नाही, मी खाणार होती, समजलीस का?
पलटा ते.
तुला शिकू तर दे त्याला, उगाच पलटायचं. कर किती येतोस तुझं, माझ्याकडे कशाला लक्ष दिलेलं माझ्या माझ्या हिशोबाने.
तुम्ही सारखं नाही, तुम्ही
अरे मी कर मग कस करते,
असं करते नुसतं मध्ये मध्ये जे काम सांगितलं ते करता येत नाही.
करतोस तुझं. मी बसलो होतो तिकडं, मला कशाला इकडं आणले?
मी मी आवाज दिले, मी कधी आवाज दिले?
मग चपात्या शेकाय आम्ही, मला इथं भूक लागली.
भू तोंडवारी करून भुका.
हा तू भूक की, तुला भूक लागते तेव्हा कस करते माकडावणी?
मला कधी भूक लागते मग काय तुम्ही करून देता का मला माकडावर?
मग मग कोण देते करून मॅगी फिगी कोण बनवते मॅगी?
हो मॅगी फिगी तेवढंच येते ना करता. आता बोललो ना बरोबर, मॅगी फिगी. अजून काय येते? चपात्या बिपात्या येतात का?
मग मग
भाकरी येते? बघू तोंड
बघ घेऊ कसला आहे, सुंदर आहे का?
दात पडके. किती चपाती खाणार?
अरे मला म्हणलं ना दोन तीन बस झाल्या, किती खावा होता का? रांगा बिंगा होता इथं दहा बारा करा,
दोन का तीन?
दोन चार काय तर करत त्यासारखं थोडी खाता पाच पाच चपात्या. नंतर असली झाली ढिली. हसणूक
कपडे दिले व्हायलेत मला, कपडे घेऊन द्या दुसरे.
हसणूक हसणूक, खोटं बोलू नको, गप उगा. ही ही करू का मी फ्राय?
काय गरज नाही गं.
अरे मला येते का?
फ्राय ह्याच्यावरच करायचं आहे तव्यावर. गं बसा तुम्ही जरा.
बरोबर ठीक आहे. अजून किती राहिले चपात्या?
झालंय चपाती, झालं.
कर पटपट. तर चला मित्रांनो, आम्ही भेटू तुम्हाला थोड्याच वेळात. चिकन फ्राय झालेले आहे आपलं, तयार आहे चिकन फ्राय. इकडे चपाती, त्याच्यात भात, तिकडे बीन्सची भाजी आहे. मस्त आता जेवण करू आम्ही आणि मस्तपैकी आम्ही आता जेवण करून मस्तपैकी पिक्चर बघत बसणार आहोत टीव्हीवर. तर चला मग भेटू आम्ही तुम्हाला. आपला स्वयंपाक सगळा तयार झालेला आहे मित्रांनो. घे भाड वाड भाजी.
या मित्रांनो, तुम्ही पण जेवायला. आज मी बीन्सची भाजी, चिकन फ्राय आणि चपाती केलेली आहे. आता आम्ही जेवण घेतो पटापट आणि हा vlog इथंच एंड करतो. थांबा, त्याच्या आधी बघूया आपण चिकन फ्राय कसं झालंय.
हां,
तुम्ही मला सांगा.
छान झालं, चांगलं झालंय.
<laughs> येत आहे ना मला बनवायला? टाकायचा का मग गाडा?
हां,
गाडा टाकायचा का? चला तर मित्रांनो, आपण इथंच vlog एंड करूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि भेटूया इकडे कर, नमस्कार.
बाय.
आणि भेटूया लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. <laughs> लाईट बी
लाईट पण गेली. चला बाय.
लाईट.